नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी या रानात शेळ्या चारत असताना एका अनोळखी पुरुष इसमाने फिर्यादीस उसात ओढून नेऊन फिर्यादीस मारहाण करून धमकावून फिर्यादीच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र, कानातील टॉपची जबरी चोरी करून निघून गेला. आणि या गुन्ह्याची माहिती मिळताच तातडीनं पोलिसांनी या आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अशा प्रकारचे जबरी चोरीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून जबरी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि त्यांच्या पथकाने मिरज ते बेडग रोडवरील एन एच एकशे सहासष्ट हायवेच्या पुलावरील परिसरात जाऊन निगराणी करीत असताना एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला आणि त्याचे मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अप्पासाहेब बाळू माळी, वय वर्ष पंचेचाळीस, व्यवसाय मजुरी, राहणार लकडेपॉट, मंगसुळी रोड, बेडग, तालुका मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या लोअरच्या उजव्या खिशात एका प्लास्टिकच्या लहान पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आले. त्या सदर दागिन्यांबाबत विचारणा केली असता त्याने म्हटलं आहे की सदरचे दागिने हे त्याने वीस दिवसांपूर्वी डफळापूर ते कोकळे रोडवरील उसाच्या शेताजवळ शेळ्या चारत असणाऱ्या महिलेस उसात नेऊन भीती दाखवून तिच्या गळ्यातील कानातील सोन्याचे दागिने चोरी केले आणि ते हेच दागिने असल्याची कबुली दिली. सदरबाबत जत पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याच्या तपासकामी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Satish Shinde, L C B Sangli, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा Sangli, police head constable Sandeep Nalawade, Somnath Gunde, Nagesh Kharat, Amar Narale, Amir Shah Fakir, Sagar Lavate, Sandeep Gurav, Udaysinh Mali, Prakash Patil, Geruba Chavan, Abhijit Thanekar, Abhijit Patil, Ajay Patil, Karan Pardeshi, cyber police Thane यांनी प्रयत्न केले.